धनंजय मुंडेंनी आजारपणाचं कारण देत राजीनामा दिला, ही कसली प्रवृत्ती, बच्चू कडूंचा सवाल. तर सरकार अशा प्रवृत्तींना खतपाणी घालतंय, कडूंचा आरोप. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंची शिवसेना आणि आम्हाला अडीच अडीच वर्ष मिळावं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. तर विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेस आग्रही. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी भास्कर जाधवांच्या नावाचं पत्र उद्धव ठाकरेंकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना सुपूर्द. भाजप आमदार सुरेश धस यांनी गळाभेट घेत भास्कर जाधवांचे अभिनंदन केले. विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी पत्र दिल्यानंतर दिल्या शुभेच्छा. विरोधी पक्षनेते पदासाठी अडीच वर्षांचा कोणताही फॉर्म्युला नाही, उद्धव ठाकरेंकडून स्पष्ट. औरंगजेबाबद्दलचं वक्तव्य अबू आझमींनी मागे घेतलं. वक्तव्याची मोडतोड करून दाखवण्यात आली. इतिहासात औरंगजेबाबद्दल जे लिहिलंय तेच बोलून दाखवल्याचं आझमींचं स्पष्टीकरण. ज्यांना औरंगजेबाबद्दल प्रेम आहे त्यांनी स्वतःच्या घरात औरंगजेबाची कबर बांधावी, नवनीत राणांची अबू आझमीवर टीका. संभाजी महाराजांवर क्रूर अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाची कबर संभाजीनगरमधून उखडून टाकली पाहिजे. अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली असून उद्याही हा मुद्दा लावून धरणार, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. अबू आझमी यांनी औरंगजेबाविषयी केलेलं वक्तव्य कोट्यवधीची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी केलंय. भारतीय जनता पार्टी संकटात असताना तिला वाचवण्यासाठी अबू आझमी यांनी वक्तव्य केल्याची इम्तियाज जलील यांची टीका. सरपंच देशमुखांच्या हत्येचे फोटो माध्यमांसमोर आल्यानंतर सरकारनं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. याआधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फोटो पाहिले नव्हते का? इम्तियाज जलील यांचा संतप्त सवाल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.